Shri swami samarth maharaj की जय. नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचे, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम हे आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत घडलेले असते त्यातून मुक्तता होते. अशक्य ती गोष्ट साध्य होते. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज सांगतात की नामसंकीर्तन साधनपै सोपे जळतील पापे जन्म जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनापेक्षाही मोठं नाम आहे. Shri swami samarth मंत्र जपाव अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे. असे हे नामजपाचे थोडक्यात महत्त्व येथे सांगितले आहे. तसे नामाचे नामजपाचे महत्त्व फारच मोठे आहे. असे सांगितले जाते की पहिली माळ गुरूंसाठी असते, दुसरी तिसरी ही माता पित्यांसाठी असते, चौथी पित्रांसाठी असते, पाचवी कामसाठी असते, सहावी क्रोधासाठी असते, सातवी मोहसाठी, आठवी लोभसाठी असते, नववी मत्स्यसाठी, दहावी अहंकार आणि अकरावी ही शेवटची माळ आपल्या स्वतःसाठी असते. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय Swami samarth.